CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राज्य शासनासह केंद्र शासनाकडूनही नुकसानीची भरपाई मिळवून देणार नामदार प्रतापराव जाधव. लोणार तालुक्यातील वडगाव तेजन गावात दिनांक 25 आणि 26 जून रोजी ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस झाला आणि गावाजवळून वाहणाऱ्या नदीला अचानक पूर आल्यामुळे अनेक शेतकऱ्यांची फळबागेसह सुपीक जमीन आणि पिकं वाहून गेली आहेत. शेतकऱ्यांनी पीक तर गेलंच, पण आता जमीनच नाही उरली अशी भावना व्यक्त केली आहे. गावकऱ्यांनी तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. कृषी सहाय्यक, तलाठी, सरपंच आणि ग्रामसेवक यांनी प्राथमिक पाहणी करून शासनाकडे अहवाल पाठविण्याचे सांगितले आहे. या शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज 28 जून रोजी वडगाव तेजन गावातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या बांधावर केंद्रीय आयुष मंत्री नामदार प्रतापराव जाधव यांनी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या टीमसह पाहणी करून शेतकऱ्यांना राज्य शासनासह केंद्र शासनाकडून मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकरसह बरेच शिवसेना पदाधिकारी, अधिकारी व गावकरी हजर होते. तर दुसऱ्या दौऱ्यामध्ये शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सुद्धा वडगाव तेजनमधील सत्यनारायण तेजनकर यांच्या आंबा बागेची पाहणी करून झालेल्या नुकसानीबद्दल हळहळ व्यक्त केली व सर्व शेतकऱ्यांना शासनाकडून तात्काळ मदत न मिळाल्यास आंदोलन मार्गाने शेतकऱ्यांना न्याय देणार असल्याचे सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत अनेक पदाधिकाऱ्यांसह शेतकरी हजर होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.